श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी अर्चना. माझ्या Swara's Crystal चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. टायटल पाहून तुम्हाला कळालंच असणार की देव आपल्या घरामध्ये ते असण्याची संकेत देत असतात, पण ते आपल्याला लक्षात येत नाही आणि ते कोणते आहेत. चला तर मग पाहूया, व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिलं आहे, हातातून दुधाचा ग्लास अपघाताने पडतो, ही लक्ष्मी येण्याची पूर्वचिन्ह असतात आणि घरात देवांची उपस्थिती असल्याने अपघात टळतात. दुसरा आहे, लहान मुलं एकटं हसतात किंवा बोट दाखवतात, ती देवदूत किंवा देवाच्या ऊर्जेला प्रतिसाद देत असतात. तिसरा आहे, देवघरातून विशेष सुगंध येतो. कोणताही अत्तर न वापरता जर मंद सुवास आला तर तो देवस्पंदनाचं चिन्ह असतो. चौथा आहे, कोणताही पक्षी घरात येताच निसर्गाचे दूत जिथे देव असतो तिथेच येत असतात, हे शुभ ऊर्जा आहे. आणि पाचवा आहे, दिवा अनेक वेळा न विझता जळत राहतो, सकारात्मक शक्ती जागृत असल्याचं हे लक्षण आहे. सहावा आहे, देवासमोर ठेवलेली फुलं आणि तुळशीची पानं ताजंतवानं राहणं ही घरात सात्विक ऊर्जा असल्याचं संकेत आहे. फुलं उमलतात, लवकर सुकत नाही, ही देवी कृपेचं लक्षण आहे. सातवा आहे, ध्यान करताना शरीर थरथरतं, देवांच्या उपस्थितीची शारीरिक अनुभूती मिळते. आठवा आहे, घरात प्रचंड शांतता जाणवते. शांती ही देवाचं प्रमुख स्वरूप आहे. साखर, मीठ चुकून सांडणे हे असं धनलाभ किंवा पाहुण्यांच्या आगमनाचं लक्षण मिळतं. आणि हे नववं होतं. आणि दहावं आहे की फुलं देवावर वाहताना आपोआप गळून पडतात, हे देवपूजेमध्ये प्रसन्न झाला असल्याचे लक्षणं आहेत. त्याच्यानंतर अकरावा आहे, नामस्मरण करताना डोळ्यातून अश्रू येतात, अंतःकरणातून होणारी भक्तीचा प्रतिसाद जाणवतो. बारावा आहे, स्वप्नात देव, मंदिर, संत दिसणं ही घरात देवी शक्ती कार्यरत असल्याचं चिन्ह आहे. त्यानंतर न तेरावा आहे, गोमाता गाई अचानक समोर समोरून जाते किंवा घराजवळ थांबते, हे पण अत्यंत पुण्याचं लक्षण आहे. त्याच्यानंतर चौदावं, दिव्याची ज्योत स्थिर राहते, वाऱ्यातही हलत नाही, ध्यानासाठी आदर्श स्थिती ही देवाची कृपा आहे. त्याच्यानंतर पंधरावं, भूतबाधा करणे याचे परिणाम घरात फार होत नाही, कारण देवतेंचं रक्षण आहे. सोळावं, एकट्याला मंत्र बोललेला ऐकू येतो आणि भास होतो, म्हणजेच देव स्वतः स्मरण करून देतो.
कधी कधी असं वाटतं की कुठलं तरी मंत्र जप होते, श्री स्वामी समर्थ असं काहीतरी आवाज येतोय, कुठून तरी असं आपल्याला एकट्याला वाटतं, आपण कानोसा देऊन ऐकतो, होतं कधी कधी असं. त्याच्यानंतर आहे सतरावं, भजन ऐकताच बाळ आनंदात हसतो, आनंदात एकदम खुश होऊन हसतो. हा शुद्ध स्पंदनाचा प्रभाव आहे. अठरावं, श्रीमद भागवत गीता उघडल्यावर योग्य श्लोक समोर येतो, देवांची इच्छा समजते याच्यामध्ये. त्यावेळेस आपण म्हणजे आपलं मन कसंही असू द्या, म्हणजे नाराज असू द्या, एकदम दुःखी असू द्या, काही टेन्शन आहे, काही काळजी आहे, आपल्याला काहीतरी मनात प्रश्न आहेत, तर आहे ना भगवद्गीता खोलली, भगवद्गीता असं उघडायचं, त्याच्यामध्ये जो पहिला श्लोक दिसेल ना त्याचं आपलं उत्तर असतं. तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की त्याचा अनुभव येईल. त्याच्यानंतर एकोणीसावा, सणाआधीच गोड बातमी मिळते, ही देवी संकेत असतात. विसावं आहे, सकाळी देवघरावर सूर्यकिरण पडतात, प्रकाश म्हणजे देवांचं स्वरूप आहे. एकविसावं, पाहुणे आले की त्यांना देवघराकडे ओढ वाटते, हेच देवस्थानाचं लक्षण आहे. बावीसवं, काही त्रासांना उपाय न करताही बरं वाटतं, देव आपोआप रक्षा करतो. तेवीसवं, प्रत्येकजण देवघरात येताच नमस्कार करतो, तेथील ऊर्जा जाणवते. आणि तसं होतं, आपल्यालासुद्धा होतं. देव आपल्या घरातल्या मंदिराकडे बघितलं का नाही, खूप म्हणजे असं असं वाटतं की साक्षात समोर आहे ना भगवंत बसलेले आहेत, स्वामी बसलेले आहेत असं जाणवतं. चोवीसवं आहे, अंधारातून सुद्धा देवघर चमकते, पवित्रता झळकत असते. आणि त्याच्यानंतर पंचवीसवं आहे, मनात प्रश्न आला की लगेच उत्तर मिळतं, हेच ईश्वरी मार्गदर्शन असतं. सव्वीसवं आहे, हवन किंवा अगरबत्तीचा धूर देवमूर्तीच्या दिशेने जातो. ही अत्यंत सूक्ष्म पण प्रभावी चिन्ह आहेत की तिथे देवांचा प्रभाव आहे. त्याच्यानंतर सत्तावीसवी, धार्मिक ग्रंथ वाचताना अडथळा न येता सहज एकाग्रता टिकते, ही अंतःकरणाची निर्मळता आणि देवांचा आशीर्वाद असल्याचं लक्षण असते. अठ्ठावीसावं, अचानक देवांचं नाव घेण्याची इच्छा होते, ही आतून होणारी प्रेरणा दर्शवते की देव तुमच्याशी सतत संवादात आहेत. तर बघा मैत्रिणींनो, असे सद्गुरू आपल्याला संकेत देत असतात आपल्या घरामध्ये आणि आपल्याला त्याची हळूहळू जाणीव होते. आणि तुम्ही ना याचा अनुभव घेऊन बघा, या सर्व गोष्टी गोष्टींवर ध्यान द्या, अनुभव घ्या. आणि हा माझा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ.